तुमच्या एखाद्या मित्रानं तुमची दोस्ती सोडलेली असेल, त्यांना यापूर्वी तुम्हाला धोका दिलेला असेल किंवा एखाद्या नातेवाईकानं तुम्हाला तुमच्या नात्यातून तोडलं असेल किंवा पुन्हा एकदा धोका दिला असेल, तर त्या मित्राबरोबर किंवा त्या नातेवाईकाबरोबर पुन्हा कधीही संबंध प्रस्थापित करू नका, त्याच्याबरोबर रिलेशन ठेवू नका. कारण त्यांना जो तोडलेला विश्वास आहे तो विश्वास तुम्ही कधीही भरून काढू शकत नाहीत. तो ज्यावेळेस पुन्हा तुमच्याकडं दोस्ती करण्यासाठी किंवा तुमच्याबरोबर नाते प्रस्थापित करण्यासाठी येतोय, त्यावेळेस तो 100% तुमच्यावर वार करण्याच्या तयारीत असतो. आपली थोडी जरी चूक झाली तरी तो आपल्याला कधीही माफ करत नसतो आणि त्याच्याबरोबर कुठलेही रिलेशन मेंटेन करू नका. एखादा साप ज्यावेळेस त्याला मोठं व्हायचं असतं त्यावेळेस तो त्याची कातण सोडतो. पण ज्यावेळेस दुसऱ्यांदा त्या मित्राबरोबर दोस्ती करतोय, नातलगाबरोबर रिलेशन वाढवतो, ते उदाहरण म्हणजे सापानं कातण सोडल्यासारखे असतं. आणि साप जेव्हा कातण सोडतो त्यावेळेस तो डबल मोठा होत असतो. त्यामुळं अशा रिफ्रेंड केलेल्या मित्रानं पुन्हा जर तुमच्यावर दोस्ती केली तर तो नक्कीच तुमचा मोठा घात करू शकतो.